हे बघा इथे दादा, हे बघा, हे बघा इथे. थांबा, मारतो दादा. मारतो. हे मारतो.
ते हा.
राहून दे, खाली ठेवा आता.
घ्या भाऊ, पुढे घ्या. भैया घे भाऊ. घ्या.
एक मिनिट, दादांना जाऊ दे.
हॅलो.
संदीपजी राऊत, बंडूकाका जगताप, आदरणीय बाबाराजे जाधवराव यांनाही विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचंय. मयूरजी जगताप, आनंद भैया जगताप, नंदू बापू जगताप, आदरणीय अशोक भाऊ टेकवडे, उपस्थित नागरिकांचं जय.
तरीही संजयजींनी म्हणून मी बाकी फॉर्मॅलिटीमध्ये न अडकता पुष्पगुच्छ, हार, शाल, नारळ मी लगेच माईक ताब्यात घेतला. मठामध्ये जाऊन आशीर्वाद घेतला पाहिजे तो घेतला. दोन तारखेला नगरपालिकांची आणि नगर परिषदांची दोनशे ऐंशी ठिकाणी निवडणूक आहे. स्वाभाविकपणे सासवडलाही आहे, जेजुरीला आहे आणि जिल्ह्यामध्ये सगळ्याच ठिकाणी आहे, राज्यात सगळ्या ठिकाणी आहे. तर त्याचं मतदान भारतीय जनता पार्टीला, देवेंद्रजींना, मोदीजींना व्हावं आणि केंद्रातल्या मोदीजींचे राज्यातल्या देवेंद्रजींचे हात मजबूत व्हावेत आणि त्यांचं सरकार खाली आलं सासवडमध्ये तर विकासाला सोपं पडावं म्हणून आम्ही गल्ल्या गल्ल्यांमध्ये फिरतो आहोत. मी माझा राजकीय जीवनाचा पॅटर्नही असा केला की एखाद्या मोठ्या सभेमध्ये अटलजी असायचे, मोदीजी आत्ता आहेत, त्याच्यामध्ये एक दोन पाच मिनटं भाषण करणं वेगळं, पण त्या गावामध्ये भाषणापेक्षा अशा छोट्या बैठकांवर भर द्यायचा तर लोकांशी नीट संवाद साधता येतो. मग त्या दिवसभरामध्ये वीस वीस सुद्धा झालं तरी चालतात. मी काही स्वामी समर्थांच्या कृपेने थकत नाही. अनेक जण मला असं म्हणतात की तुम्ही रोज, आता उद्या माझं सांगली जिल्हा आहे, परवा माझा कोल्हापूर जिल्हा आहे, त्याचा लास्ट डे प्रचाराचा तीस, त्याला मी आणि देवेंजी पाच सभा हेलिकॉप्टरने करणार आहोत. पण त्यात माझी थकावट कधी होत नाही, परंतु असा छोटा ग्रुप बरोबर असणं चांगलं राहील. बाकी तर नगरपालिका विजयी करा असं म्हणत असताना रस्ते, गटर, पिण्याचं पाणी शुद्ध द्या, भरपूर द्या, मग स्ट्रीट लाईट्स ज्या आहेत नगरपालिकेच्या, शाळा, वेगवेगळ्या प्रकारची मंदिरं, अशी जशी आपली अपेक्षा असते.
त्याच्या बरोबरीने माननीय मोदीजी देशाचे पंतप्रधान झाल्यापासून त्यांनी माणसाचा विकास, रस्ते गटर वगैरे विकास आहे की नाही तो आहे, तो भौतिक आहे, पण माणसाचा विकास यावर भर दिला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने महिला केंद्रित केली त्यांनी, किंवा महिला जर मजबूत झाली, सक्षम झाली, स्वतःच्या पायावर उभी राहिली तर ती अख्खं कुटुंब नीट करते. एखादी महिला नोकरी करायला लागली किंवा व्यवसाय करायला लागली तर तिचे पैसे ती हॉटेलिंगवर नाही खर्च करणार, ती ती तांदळाच्या डब्यात साठवून ठेवणार आणि नवऱ्यालाच देणार की स्कूटर तुझी मागे मी बसले तर चार वेळा बंद पडते, ते आपण बदलूया, माझ्याकडे एक पंधरा हजार रुपये आहेत, तुझ्याकडे किती आहेत, मग बँक लोन कर, दर महिन्याचा हप्ता मी माझ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचे पंधराशे आले की तुझा हप्ता भरते. <laughs> असं ती हा तर ती कुटुंबाची श्रीमंती करते, मुलांना चांगल्या शाळेत घालते, त्यांना क्लासला पाठवते. असं म्हणून मोदींनी आणि देवेंद्रजींनी एक पाच सहा मोठ्या महिलांसाठी योजना केल्या. त्यातली अलीकडची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आली, ती ह्यांना का मिळत नाही ते संजयजी बघतील, पण भरताशांना मिळते. तर पंधराशे रुपये ही अमाऊंट तशी मोठी नाही, पण दोन कोटी बेचाळीस लाख महिलांना मिळाले आणि त्यात दीड कोटी महिला अशा निघाल्या की ज्यांच्या अकाउंटला पहिल्यांदा पहिला रुपया आला, त्याच्या आधी त्यांच्या अकाउंटला कधी पैसे देत नव्हते. आणि त्याच्यातून महिलेचा स्वाभिमान जागृत करणं, पंधराशेने काही होत नाही. आता एक नवीन प्रस्ताव आपण असं म्हणतोय की या पंधराशे रुपये दरमहा शंभर टक्के मिळणार, ज्याला म्हणतात गव्हर्नमेंट गॅरंटी. याच्यावर बँका तुम्हाला लाख दोन लाखाचं लोन देऊ शकतात की ज्यांना खात्री आहे की तुमच्या अकाउंटला दरमहा पंधराशे येणार आहेत आणि त्यातून हप्ता भरला जाणार आहे. असं एखादं चांगली अमाऊंट आपण घेऊन व्यवसाय करावा. दहा महिला एकत्र आल्या तर त्या प्रत्येकीचे लाख लाख दहा लाख होतील आणि त्या व्यवसायातून रोजगार इतरांना उपलब्ध करून द्यावा, स्वतःला पैसे मिळावे, अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही अलीकडची योजना झाली. पण त्याच्या आधी त्याच्या आधी आपल्याला माहिती असेल की महाराष्ट्र सरकारने देवेंद्रजींनी एका घरामध्ये दुसरी मुलगी जन्माला आली की लेक लाडकी नावाची योजना आणली की ज्याच्यामध्ये आपण काहीच द्यायचं नसतं. ती जन्माला आली चार हजार, चौथीला गेली चार हजार, आठवीला गेली चार हजार, करत करत अठराव्या वर्षापर्यंत तिच्या अकाउंटला एक लाख दोन हजार रुपये येतात. अठरा ते एकवीस सरकारी देणार नाही, तुम्ही काढायचे नाहीत. एकविसाव्या वर्षी व्याजासहित खूप चांगली अमाऊंट तिला मिळते, अशी योजना देवेंद्रजींनी आणली. मग मोदीजींनी पोस्टाची योजना आणली की ज्यात मुलींचं अकाउंट जर काढलं तर इंटरेस्ट रेट चांगला दिला, किती चांगला दिला, किती चांगली योजना आहे. तर दरमहा जन्मताच सहा हजार दोनशे पन्नास रुपये टाकले आणि पंधराव्या वर्षापर्यंत टाकून पंधरा ते एकवीस क्लोज करायचं, आपणही भरायचे नाहीत, आपणही काढायचे नाहीत. तर एकविसाव्या वर्षी त्रेपन्न लाख रुपये मिळतात.
एवढी क्षमता आपली नाही. तीन हजार टाकले सत्तावीस लाख मिळतात, दीड हजार रुपये टाकले सोळा लाख मिळतात, पाचशे रुपये टाकले अतिशय नियमितपणे तिच्या वयाच्या पंधरा तीन लाख रुपये मिळतात. आता हे आपल्याला कळतच नाही की कसं मोदीजींनी आपल्या सगळ्या कुटुंबांना सुरक्षित केलं. अटल पेन्शन नावाची पेन्शन आणली. अनेक जण हे प्रायव्हेट सर्व्हिसमध्ये असतात, त्यांना पेन्शन नाही. मग अटल पेन्शन नावाचे पेन्शन आहे. काय पेन्शन आहे हो? तर वयाच्या अठराव्या वर्षी वय वाढेल तसं ती वाढ, त्याचा प्रीमियम वाढतो, बेचाळीस रुपये दरमहा भरायचे. वयाच्या साठ पर्यंत भरायचे, त्याचे होतात एक लाख पाच हजार. तर साठ ते मरेपर्यंत दरमहा एक हजार रुपये, आणि हे जर बेचाळीस गुणिले पाच, पाच हजारच्या पुढचे नाही करतायत, बेचाळीस गुणिले पाच दोनशे दहा भरले साठापर्यंत, तर साठ ते मरेपर्यंत दरमहा पाच हजार रुपये पेन्शन. पुरुष मेल्यानंतर त्याच्या पत्नीला मरेपर्यंत पाच हजार रुपये, दोघेही मेल्यानंतर मुलांना साडेआठ लाख रुपये, म्हणजे ते त्यांनी इन्व्हेस्ट केले की पुन्हा त्यांना मरेपर्यंत दरमहा पाच हजार. केवढं स्मॉल मॉड्यूल आहे की बेचाळीस भरा किंवा दोनशे दहा भरा, नियमित भरा, तर त्याचे तुम्हाला आयुष्यभरासाठी तीन पिढ्यांची पेन्शनची व्यवस्था मोदींनी केली. मोदी वारंवार का निवडून येत आहेत? तर त्यांनी सर्वसामान्य माणसाच्या समस्या, गरजा याच्यावर हात घातला. त्याच्या घरामध्ये गॅस द्या, त्याच्या घराला टॉयलेट द्या. दिसायला सोपे विषय आहेत, छोटे विषय आहेत, पण ही फॅक्टी आहे ना की त्याच्या घरी गॅस नव्हता, ही फॅक्टी आहे ना की त्याच्या घरी टॉयलेट नव्हतं, ही फॅक्टी आहे ना की त्याच्या घरी नळाने पाणी नव्हतं. ही फॅक्ट म्हणजे ही वस्तुस्थितीच आहे ना की त्याला स्वतःचं घर नव्हतं. तीन कोटी लोकांना स्वतःची घर मिळाली. आणि त्यामुळे महिलांसाठी पोस्टाचं एक मॉड्यूल, पोस्टाची एक योजना आणली. इकडे देवेंद्रजींनी लेक लाडकी आणली. एस टीमध्ये निम्म तिकीट दिलं, त्यामुळे पुरुष मंडळी रागवायला लागली की बायको सारखी माहेरी जाते. तर आमच्या आमच्याकडे तर काही पुरुष असे आहेत आमच्या भागामध्ये की ते त्याला आपण तालुक्याच्या ठिकाणी जाणं म्हणतो. तालुक्याच्या ठिकाणी जाण्याचं काम बायकोवरच देतात. ती आपली अर्ध्या तिकिटात जाऊन सगळं बाजार बिजार करून बँकेतले व्यवहार करून अर्ध्या तिकिटात परत येते. मग ज्येष्ठ नागरिकांना पंच्याहत्तरचा बरोबर तर शंभर टक्के देऊन टाकली. गेल्या वर्षभरामध्ये पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या ज्येष्ठांनी एस टीतून एक कोटी लोकांनी प्रवास केला. तर एक कोटीमध्ये एक कोटी ज्येष्ठ नागरिक नसतील, पण ते एक एक जण दहा दहा वीस सारखं लेकीकडे जायला लागला. जरा सुनेने काही केलं की म्हणून चालले लेकीकडे ना, का तर फु तिकीटच नाही, फुकटात जायचं. हा, ज्येष्ठ नागरिकांना वर्षाला तीस हजार रुपये द्यायला सुरुवात केली की तुम्ही तीर्थयात्रेला जा. ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ झाल्यानंतर जे जे लागतं, काठी लागते, कुठे फार पाया दुखायला लागले तर मग ती चाकावरची खुर्ची लागते, चष्मा लागतो, कवळी लागते, कानाचं मशीन लागतं, सगळं पहिलं केंद्राने द्यायला सुरुवात.
तर प्रत्येक कॉलनीमध्ये, प्रत्येक एरियामध्ये एस टी पी असेल, पूर्ण शहराचं असेल, एरिया वाईज असेल, की ज्याच्यामध्ये वापरलेलं पाणी ऐंशी टक्के फ्लशला वापरता येईल, झाडांना वापरता येईल, गाड्या धुवायला वापरता येईल, कन्स्ट्रक्शनला वापरता येईल, इंडस्ट्रीला वापरता येईल. पुण्याचं तीन टी एम सी म्हणजे ज्यात एक विधानसभा सहा लाख लोक पाणी पितात, ते चाकणच्या एम I D C L द्यायला होतं, तर एम I D C एलला पाणी पिण्याचं कशाला पाहिजे? आता पुण्याचं अकरा एस टी पी अठराशे कोटी रुपये झाले की त्यांचं शुद्ध झालेलं पाणी चाकणला जाणार आणि चाकणचं पिण्याचं पाणी पुन्हा येणार. कॉलनीमध्ये गाड्या धुवायला किती पाणी लागतं, त्या सगळ्यांना वेगळी टाकी मिळणार. त्याचे पुणे महानगरपालिकेने तर वेगळ्या निळ्या रंगाचे टँकरच केले की निळ्या रंगाचे टँकर आहे ना, तर ते शुद्ध पाणी नाही आहे, ते रिसायकल केलेलं पाणी. तर ह्या सगळ्या गोष्टी नगरपालिका करेल. गरिबांची घरं, केंद्राची योजना, राज्याची, सगळं सगळं करेल. आता राज्य सरकारने ज्यांना प्लॉटच नाही, जागाच नाही, त्यांना घर कुठून देणार? मग प्लॉटसाठी प्रत्येकी पन्नास हजार रुपये द्यायला सुरुवात केली. ज्याच्यात पाच जणांनी अडीच लाखाचा छोटासा प्लॉट घेतला तर त्यांची थोडी उंच इमारत करून पाचशे जणांची घरं होतील, कारण मोदीजी तीन लाख द्यायला बसलेले आहेत, पण प्लॉट असलेल्याला मिळत होता. मग आता प्लॉट घ्यायला महाराष्ट्र सरकारने दिले. ह्या सगळ्या गोष्टी होतातच आहेत. पण महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक यांचा विकास म्हणजे देशाचा विकास. पन्नास टक्के महिला आहे, ती जर नवऱ्यावर सारखी अवलंबून राहायला लागली, नवरा तिच्यावर अवलंबून राहायला पाहिजे. म्हणून मगाशी गमतीने मी एक वाक्य म्हटलं, ते मी म्हणेन की ज्यावेळेला नवरा बायकोकडे शंभर रुपये उसने मागतो त्यावेळेला बायकोची कॉलर ताठ होते. नवऱ्याने शंभर रुपये उसने मागितले, मग तांदळाच्या डब्यात लपवलेले दिले नवऱ्याला की नवरा खुश झाला की हिला चार दिवस जेवण नाही मिळालं ते चालतं, नवरा खुश झाला. पण द्यायला नसले तर आठ दिवस झोप लागत नाही, कधी नव्हे ते मागितले माझ्याकडे नव्हते. आणि त्यामुळे महिला सक्षम करण्यासाठी या शासनाचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणून तर बिहारमध्ये एक टाक मतदान केलं महिलांनी, दोनशे दोन जागा जिंकले, दोनशे दोन. अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं की असं कसं झालं. महाराष्ट्रात असंच झालं, दोनशे सदोतीस जागा संजय जगतापांना आपण पाडलं. महाराष्ट्रामध्ये असं झालं. दिल्लीमध्ये कधीच सरकार येत नव्हती, एकदा सहा महिन्यासाठी सुषमा दिदी सुषमा स्वराज झाल्या, मग एकदा मदनलाल खुराणा झाले, पण कंटिन्युअस आपला अरविंद केजरीवाल होता, अरविंद केजरीवाल साफ करून टाकलं. कारण तिथेही दिल्लीमध्ये त्यांनी महिलांच्या अकाउंटला पैसे सुरुवात केली, बिहारमध्ये महिलांच्या अकाउंटला दहा हजार टाकायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये मतं मिळवणं हा जसा हेतू आहे, त्याहीपेक्षा महिलांच्या अकाउंटला जाणारे पैसे कारणी लागतात.
त्या कुटुंबाला लागतात, असा हेतू मोदीजींचा आणि देवेंद्रचा आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की काकी एक असं व्यक्तिमत्व तुम्हाला नगराध्यक्षपदासाठी मिळालं आहे की ज्यांच्या बाबतीत कोणाचं दुमत नाही. दुश्मन सुद्धा काय करणार सांगतो तुम्हाला, तो काय करणार की वरती एकमत देणार काकींना, मग खाली त्याच्या पा पार्टीला द्यायचं देतील, पण सगळ्या पार्ट्यांची मतं यांना पडणार आहेत. कारण ह्या कुटुंबाची सासवडमध्ये एक प्रतिमा राहिलेली आहे की बा हे कोणाच्या अध्यात्म नाही मध्यात नाही, सगळ्यांचं चांगलं चांगलं चिंतितात. आणि त्यामुळे आपण सगळेजण दोन तारखेला कमळ चिन्हावरच्या सगळ्यांनी आघाडी केली, बीजेपीला पाडायचं. ते मोदींना पाडता आलं नाही, ते बिचारे देशभर यात्रा करतायत, प्रत्येक वेळेला यात्रा संपली की त्यांना असं वाटतं की आता महाराष्ट्र हाताशी लागणार आहे, मग बिहार लागणार आहे, काय लागत नाही. तसं इथेही पहिला विजय असा झाला की सगळ्यांना एकत्र यावं लागलं. शेवटी सगळे एकत्र केव्हा येतात, जेव्हा भीती वाटते त्याला. त्यामुळे पहिला विजय झालाच आपला की आम्ही स्ट्रॉंग होत, तुम्हाला सगळ्यांना एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. आता सगळ्यांनी एकत्र आल्यानंतर पडण्यामध्ये आणखीन मजा आहे. ती तीन तारखेला मजा अनुभव, तीनलाच रिझल्ट लागेल ना का चारला लागेल? तीनला. त्यामुळे तीनला ती मजा मिळेल की सगळे एकत्र येऊन काय फायदा नाही झाला. महाराष्ट्रामध्ये दोनशे ऐंशी नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, तर माझा एक प्रायमरी अंदाज असा आहे की दोनशे टच करू बहुतेक भारतीय जनता पार्टी प्युअरली. त्यात काही ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र पण असतील, पण जिथे बीजेपीचा नगराध्यक्ष झाला अशी संख्या दोनशेपर्यंत जाईल असा प्रायमरी सर्वे रिपोर्ट आला आहे. त्यात स्वाभाविकपणे सासवड आहे, जेजुरी आहे, सगळेच आहे, तळेगाव आहे, लोणावळा आहे. का परवा रात्री जयंत येरवडेकरच्या मुलाच्या लग्नात मी आणि देवेंजी भेटलो. हा इंदापूर जरा घासत आहे पण आहे, पण परवा देवेंजी मी भेटलो येरवडेकरच्या मुलाच्या लग्नात, तर ते इतके निवांत होते, ती संभाजीनगरची त्या भागातल्या सभा आटपून आले होते. त्याला आम्ही रिपोर्ट शेअर केला, तर चांगली स्थिती आहे, पण म्हणून गाफील राहू नका. <laughs> जय हिंद, जय महाराष्ट्र.